श्रोते हो नमस्कार. आयुष्यामध्ये अशी एक वेळ येते, त्यावेळेला आपण मन पूर्ण थकून गेलेलं असतं. कुणाला काही सांगावंसं वाटत नाही, कुणाचं काही ऐकावंसं वाटत नाही. आणि कितीही प्रयत्न केले, कितीही हसण्याचा आव आणला तरी आतून आपलं मन रिकामं वाटत असतं. लोकांच्या गर्दीत आपण असतो, पण आपण एकटेच असतो. हा एकटेपणा मनाला सारखा जाणवत असतो, सगळे आपल्यासोबत असून सुद्धा. पण तरीही कुणी आपलं खरं ऐकून घेणार नाही अशी जाणीव मनाला सारखी छळत असते. तो काळ खूप कठीण असतो, कारण अशा वेळी नात्यांचा आधार कमी पडतो. स्वतः स्वतःला आधार द्यावा लागतो, स्वतःशी लढावं लागतं, स्वतःला समजवावं लागतं आणि स्वतःलाच पुन्हा उभं करावं लागतं. अर्थात आयुष्याचं खरं वास्तव हे असंच आहे मित्रांनो. एक वेळ अशी येते, ती नक्कीच येते, जिथे शब्द, नाती, साथ सगळं काही कमी पडतं आणि त्यावेळी स्वतःला स्वतःचा आधार बनावं लागतं.